प्रिया प्रेमात पडली एका अशा माणसाच्या ज्याच्या स्वभावाची खरी बाजू तिला लग्नानंतरच कळली. लग्न झालं आणि ती विक्रमसोबत येते तिच्या आईपासून, घरापासून दूर एका सुनसान जागी, जिथे वेळ आली तरी वाचवायला कोणीच येणार नव्हतं. लग्नानंतर काही दिवसातच तिला कळलं तिचा नवरा फक्त क्रूरच नाही तर तो एक खुनी पण आहे. म्हणून ती स्वतःची सुटका करून घ्यायचं ठरवते मरणाचं खोटं नाटक करून. आणि थोड्याच दिवसात तिच्या आयुष्यात येतो राज, एक सुखाची लहर घेऊन. पण जसं सुख आलं तसंच आलं एक भयावह वादळ, विक्रम. आता प्रिया त्याच्या तावडीतून सुटणार की विक्रम तिचं आयुष्य पुन्हा उद्ध्वस्त करणार? बघूया नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये रिलीज रोमॅन्टिक सायकोलॉजिकल थ्रिलर दरारमध्ये. संपूर्ण एक्सप्लेनेशन ऐकण्यासाठी सांगते ऐका चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.